आजऱ्यातील दूषित पाणी जीवावर बेतलंय, नागरिकांच्या उठावानंतर नगरपंचायतीला जाग. आजरा शहरातील 4 ओढ्यांचे व गटारीतील सांडपाणी नदीत मिसळत असल्याने हे पाणी शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. नागरिकांच्या उठावानंतर आता कुठे आजरा नगरपंचायतीला जाग आली आहे.
आजरा शहरातील गटारींचे सांडपाणी नगरपंचायतीने ओढ्यात सोडलं आहे. हे दूषित पाणी नदीत मिसळत असून हेच पाणी शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांना मिळत आहे. दूषित झालेले या पाण्यामुळे रोगराई पसरतीये. आजरा शहरालगत असणाऱ्या पटेल कॉलनी येथील अनेकांना कावीळ व टायफॉइडने ग्रासला आहे. ग्रामीण रुग्णालयासह खाजगी रुग्णालयात हे रुग्ण भरती झालेले आहेत. खाजगी रुग्णालयात न परवडणारे बिल झालं आहे. या आजारानं कंटाळलेल्या नागरिकांनी अखेर उठाव केलाय. नगरपंचायत प्रशासनाला धारेवर धरलं असून आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीने तर कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. आरोग्य खाते अलर्ट झालं असून आता कुठे जाऊन नगरपंचायतीला जाग आलीये. हे पाणी नदीत मिसळणार नाही याची दक्षता घेतली जात असून यासाठी शोष खड्डे खणले जात आहेत. विविध उपाययोजना करत आहेत. आधीच हे नगरपंचायत प्रशासनाने केलं असतं तर नागरिकांना आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागला नसता. महानकार्य न्यूजसाठी बशीर मुल्ला, आजरा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.